कुळकजाई येथे आज एक ऐतिहासिक दिवस अनुभवायला मिळाला. माननीय श्री शेखरभाऊ गोरे, संचालक, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक सातारा यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्त्यांचा भव्य मेळावा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात पशुवैद्यकीय दवाखान्याच्या नव्या इमारतीच्या उद्घाटनाने झाली. शेतकरी आणि पशुपालकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. त्यानंतर माननीय शेखरभाऊ गोरे क्रीडा संकुलाचा शुभारंभ करण्यात आला, ज्यामुळे तरुणाईला क्रीडा क्षेत्रात नवी संधी आणि प्रेरणा मिळणार आहे. याच कार्यक्रमात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख कार्यकर्त्यांचा जाहीर प्रवेश झाला, ज्यामुळे पक्षाला नवे बळ आणि ऊर्जा प्राप्त झाली. पुढे जाहीर सभा घेण्यात आली. हा भव्य सोहळा रविवार दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ वाजता विठ्ठल रुक्मिणी मंदिर, कुळकजाई येथे शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठानच्या वतीने उत्साहात पार पडला.
याचं कारण असं आहे, ध्यानात घ्या, या माणसानं उभ्या आयुष्यामध्ये सर्वात जास्त संघर्ष कोणासाठी केला असेल तर राष्ट्रवादीतील कार्यकर्ता त्यावेळेच्या ताकदीसमोर, त्यावेळेच्या शक्तीसमोर जर तळागाळाला गेलेली राष्ट्रवादी उभी करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते फक्त आणि फक्त सन्माननीय शेखरभाऊंनी केलं आणि हे तुमच्या सर्वांच्या डोळ्यात देखत केलं आणि ते तुम्ही सर्वांनी त्या त्यावेळेस पाहिलं. मात्र त्या माणसावर त्याच पक्षामधून अंतर्गत कुरघोडींमुळं अन्याय झाला आणि अन्याय इतक्या मोठ्या प्रमाणावरती झाला, कारण याच पक्षामध्ये असताना राष्ट्रवादी तळागाळाला गेली होती. ती राष्ट्रवादी खऱ्या अर्थानं ताकदीनं जर कोणी उभी केली असेल तर ते नाव होतं फक्त सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांचं. हे तुम्हा सर्वांना माहिती आहे.
कोण म्हणत की शेखर भाऊंची ताकदच नाही? शेखर भाऊ आणि त्याचे कार्यकर्ते काय करतात, काय करू शकतात हे अख्ख्या सातारा जिल्ह्याला माहिती आहे, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. राष्ट्रवादी भाजप एकत्र आल्यानंतर शेखर_गोरे आणि शेखर गोरेचे कार्यकर्ते भाऊ जिल्हा बँक जिंकली होती. काय लोकांनी मला सांगितलं, भाऊ विकासाच्या मुद्द्यावर नंतर येतो, परत लोक म्हणणार की विकासाच्या मुद्द्यावर भाऊ बोललेच नाही, शेवटला घेतो.
काय लोकांची जयाभाऊच्या नावाखाली दादागिरी चालली. भाऊ काळजी करू नका, तुम्ही शेखर भाऊच्या गटात आलेला आहे, तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. काहीतरी स्मशानभूमी दुसऱ्याच्या दरवाजे बांधायची, दुसऱ्याच्या घराशेजारी बांधायची, लोकांना त्रास होईल असं वागायचं. रमेश भाऊ हे जयाभाऊला माहित पण नाही. जयाभाऊ ज्या ज्या दिवशी स्मशानभूमी बघताल ना त्या दिवशी त्यांच्या पार्टीतल्या नेत्यांना, त्यांच्या पार्टीतल्या कार्यकर्त्यांना काय सांगतील ते मी सांगायची गरज नाही. राहिला आता टेन्शन घेऊ नका, तुम्ही माझ्यावर आला. राष्ट्रवादीतल्या या लोकांनी माझ्याकडे प्रवेश केला. सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, त्यांचे प्रमुख कार्यकर्ते असतील, रमेश भाऊ असतील, पप्पू पोतेकर असतील, या सगळ्यांनी अजिबात काळजी करायची गरज नाही. राहिला विषय, हे कुळकजाई गाव हे शेखर गोरेचं गाव, तुमच्या गावात माझं घर आहे. मला कितीतरी वेळा भाऊ वाटायचं की पुण्यावरून येताना फार्म हाऊसवर जाताना असं वाटायचं की कुणीच मला हात करत, आमचा जितू काका तेवढा हात करायचा. हे काच उघडत नव्हतो भाऊ. माझ्या मनात खूप दिवसापासून मला वाटत होतं की हे गाव माझं आहे, ह्या गावची ग्रामपंचायत माझी पाहिजे, ह्या गावची सोसायटी माझी पाहिजे. आणि भाऊ लक्षात ठेवा, इथून पुढं ही सोसायटी आणि ग्रामपंचायत शेखर गोरे गटाचीच असेल, मी ठामपणे सांगतो. कुणी किती ताकद लावली तरी हे माझं गाव आहे. तुम्हाला माहिती आहे ग्रामपंचायत शेखर गोरे कशी घेतो, सोसायटी कशी घेतो. भाऊ तुम्ही म्हणला झे गटापुरचं पाणी, आता ग्रामविकास_मंत्री भाऊंना बरोबर घेऊन जलसंपदा मंत्र्याबरोबर मिटिंग लावून येणाऱ्या काळात पाण्यासंदर्भातला विषय शंभर टक्के मार्गी लावणार. तुमच्या गावात भाऊ स्मशानभूमीचा विषय परत एकदा घेतो, तुम्ही मला जागा दाखवा.
तिथं पहिली माझ्या स्वखर्चातनं स्मशानभूमी बांधतो. तुम्ही मला जागा द्या, जागा वाटलं तर विकत घेतो, विकत घ्यायला पैसे मी देतो आणि त्या जागेत स्मशानभूमी बांधतो आणि नंतर जुनी जुनी स्मशानभूमी जेसीबी लावून उचलून बाहेर टाकून देतो. हा शेखर गोरेचा शब्द आहे. खूप लोकांना काय वाटतं, काय लोक म्हणली प्रवेशच घेऊ नका. काय लोकांनी सांगितलं फोन करून की प्रवेश भाव घेऊ नका, तिला बेकार माणसं आहेत. मी त्यांना सांगितलं ते करायचं तुम्ही प्रवेश करा मग माझ्याकडं. नाही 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 आम्ही नाही प्रवेश करत. त्यामुळे प्रवेश करताना ही लोकशाही, हुकुमशाही नाही. आणि शेखर गोरे गटात प्रवेश करताना कोणाची परवानगी घ्यायची भाव गरज नाही. आणि कोणाला काय वाटत असेल, जयाभाऊ मी वेगळा आहे, आम्ही दोघं भविष्यात एकाच पक्षात असेल. जयाभाऊ मंत्री असतील आणि शेखर गोरे मार्चमध्ये आमदार असेल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या khabargavakadchi या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.